나연이 내게 보낸 reels 하나둘씩 클릭해보는 너의 생각들, yeah. Look at me, baby, you and me. 하루 종일 혼자라도 not lonely, lonely. Come close to me, baby, just like.
Hi, hello, नमस्कार. एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे शनिवार, सकाळचे 12:30 होत आहेत. अजूनही आमचा आज स्वयंपाक झालेला नाहीये. सुट्टीमुळं सगळं निवांत सुरू आहे. आणि आज जेवणामध्ये मी एक वेगळ्या प्रकारची थालीपीठं बनवतीये, नाचणीची तेही. आणि त्याची पूर्वतयारी मी इकडे करून ठेवलेली आहे. गाजर, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण, अद्रक याची पेस्ट बनवून घेतली. तर चला, नाचणीची थालीपीठं आहेत, प्रॉपर थालीपीठं म्हणजे धपाट्या टाईप करणार आहे आणि रेसिपी मी दाखवणार आहे. तर चला, आणि इथून पुढचं दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ हा माझा कंटिन्यू बघत राहा. हे 3 वाट्या नाचणीचं पीठ घेतलंय मी या वाटीनं मोजून, आणि ज्या वाटीनं आपण पीठ घेतो त्याच वाटीनं तेवढंच मोजून पाणी देखील घ्यायचंय उकळवायला ठेवायला. जिरा टाकते मी, आपल्याला हवा तितक्या प्रमाणात आपण टाकू शकतो. नंतर मीठ पिठाच्या अंदाजानुसार, आणि भाज्या पण आपण त्यामध्ये घालणार आहे ना, तर थोडंसं मीठ लागेल. छान जिऱ्याचा कलर यायला लागला याला. आता ना गॅस कमी करून घेते आणि पाणी चांगलंच गरम झालंय, यामध्ये हे पीठ ऍड करून घ्यायचंय. आणि हे नाचणीचं पीठ घरी बनवलेलं आहे. हे माझ्या सासूबाईंनी म्हणजेच मम्मींनी हे गावावरून दळून आणलेलं आहे घरच्या गिरणीवर. आणि काही नाचणीचं पीठ मला माझ्या मैत्रिणीनं पण दिलेलं होतं. ती कोकणातली आहे ना, तर त्यांच्या घरी नाचणी पिकते, नाचणीही दिली आहे तिने मला. तर हे छान सगळं असं मिक्स करून थोडंसं ना 10 मिनिटं हे वाफवायला ठेवून द्यायचं, गॅस बंद करून. अजून गॅस चालूच आहे माझा.
हे मी मस्त मिक्स करून घेते प्रॉपर आणि मग बंद करते. जसं मला असं वाटतं हे ना उकडीचे मोदक बनवताना आपण जी हे काढून घेतो ना उकड, त्याप्रमाणे आहे हे.
ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी नाचणीचे पदार्थ अगदीच बेस्ट असतात, कारण ट्रिप्टोफॅन नावाचं अमिनो ॲसिड त्यामधलं भूक कमी करतं आणि फायबर अधिक प्रमाणात असल्यामुळं एकदा खाल्ल्यानंतर त्वरित आपल्याला भूकसुद्धा लागत नाही आणि परिणामी आपलं वजनसुद्धा कमी व्हायला मदत होते.
चला आता ना याला झाकून छानपैकी वाफ काढून घेते.
असं म्हणतात की रोजच्या जेवणामध्ये एक वेळ तरी ॲटलीस्ट नाचणीची भाकरी असावी, पण आपल्याकडून हे शक्य नाही होत. पण अधूनमधून का होईना असे नाचणीचे पदार्थ जसं की नाचणीचे डोसे, नाचणीची थालीपीठं करून खायला हवी. पाण्यामध्ये मीठ आणि जिरे टाकून पीठ मी छान असं वाफवून घेतलं आणि त्यानंतर जे काही आपण तयारी करून ठेवली होती, गाजर, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट, लसूण अद्रकची, यामध्ये छान आता हे असं मी पीठ ॲड करणार. थोडंसं थंड झालं की अगदी मर्दून छान एकजीव करून मळून घेणार आहे. आता हे मळण्यापूर्वी अजूनच छान टेस्ट यावी म्हणून त्यामध्ये हळद टाकते मी, लाल तिखट अजून थोडंसं ॲड करते कारण पीठ जास्त आहे, आणि ओवा टाकायचा आहे, तीळ टाकायचा आहे, आणखी कसुरी मेथीसुद्धा टाकायची आहे. कसुरी मेथी टाकणारे हात आहोंचे आहेत बरं का, कारण सुट्टी दिवशी जेव्हा काही किचनमध्ये मी काही बनवत असते तेव्हा आहो असतातच मदतीला. ते लवकर टाकत नव्हते म्हणून मी त्यांचा हात खेचते की किती वेळ ती कसुरी मेथी चोळत राहत आहे, बस करा आता, कारण मला वेळ झालेला, 12:30 वाजत आले तरी अजून मी हे पीठच मळतीये. हे सगळं ॲक्च्युली ना थालीपीठं ही गरम गरम खायला छान लागतात म्हणून मी असं केलं होतं की म्हटलं डायरेक्ट दुपारी ना जेवणाच्या वेळेतच हे गरम गरम बनवायचे. आणि आपण जेव्हा असं गरम गरम बनवत असू आणि बाकीचे खात असतील आणि अजून दे अजून दे म्हणत असतील, छान वाटतं आपल्यालासुद्धा करायला. आणि वीकडेजमध्ये तर हे असं शक्य नाही होत आपल्याला, म्हणून वीकेंडला माझ्याकडे हे असंच असतं. मी काय केलं यामध्ये आता थोडासा ना वरून पावभाजी मसाला यामध्ये ॲड केला. बघू शकता तुम्ही. आता हे छान असं मी मळून घेणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये मसाले घालू शकतो. धने जिरे पावडर माझ्याकडे बनवलेली संपली होती म्हणून मी पावभाजी मसाला टाकला आहे यामध्ये. आणि खरंच अशा प्रकारे नाचणीचे थालीपीठं करून बघा मैत्रिणींनो, अगदी चविष्ट लागतात, मस्त दह्याबरोबर एन्जॉय करायची. आणि बघू शकता तुम्ही अहोंची लुडबुड तवा आणून ठेवला आहे मस्त, कारण हा तवा कास्ट आयर्नचा गरम व्हायला खरंच खूप वेळ लागतो. आणि मी पुन्हा एकदा किचन छान म्हणजे प्लॅटफॉर्म स्वच्छ करून घेतला आहे आणि आता सुरुवात करते.
हा खास थालीपीठांचाच रुमाल आहे. वापरातलाच रुमाल एक मी पांढऱ्या कलरचा थालीपीठासाठी केला आहे. आता तो वापरून वापरून येल्लोइश झाला आहे, कारण आठवड्यातून एकदा कोणतं ना कोणतं थालीपीठ असतंच माझ्याकडे. तर बघू शकता, हे अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. आपल्या तळहाताच्या मधल्या भागाने छान अगदी सेंटरला प्रेस करून नंतर साईडनी बोटांनी छान त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला हे माहिती आहे का की नाचणीचे जसे आरोग्यासाठी वेगळे वेगळे फायदे आहेत, तसेच आपल्या त्वचेसाठी सुद्धा याचे खूप सारे चांगले फायदे आहेत. UV किरणांपासून होणाऱ्या त्वचेच्या त्रासातून मुक्तता देण्यासाठी रागीमध्ये असणारं फेरुलिक ॲसिड हे खूप उपयुक्त असतं. तसंच अँटी एजिंग गुण आहे यामध्ये, त्यामुळे त्वचा अधिक चमकदार बनवण्यासाठी सुद्धा ही नाचणी फायदेशीर ठरते बरं का. म्हणजेच एजिंगचा प्रभाव जर का कमी करायचा असेल आपल्याला तर रागीचा फेस मास्क बनवून वापरला पाहिजे. बघा, दिसायलाही थालीपीठं ही नॉर्मल थालीपीठांपेक्षाही छान दिसतायत, वेगळी दिसतायत आणि चवीला तर अजूनच भन्नाट आहेत बरं का. नक्की करा मैत्रिणींनो, जर का तुम्ही आजपर्यंत ही अशी थालीपीठं केली नसतील. आठवड्यातून 2 ते 3 वेळा नाचणीचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले पाहिजेत, जसे की नाचणीचा डोसा, नाचणीचा उपमासुद्धा बनतो. हां, पण नाचणीचा उपमा बनवताना मात्र त्यामध्ये रवा मिक्स करावा लागतो, नाहीतर चिकट होतो उपमा. आणि बाकी आता हे नाचणीचं थालीपीठ असे काही पदार्थ तर आपण नक्कीच बनवून खाऊ शकतो. ही थालीपीठं आणि दही मस्त एन्जॉय करायची, छानसा थोडासा आराम करायचा आणि त्यानंतर मी फॅन साफ करायला काढणार आहे. बाकीचीही काही साफसफाई आज करायची आहे असं प्लॅनिंग आहे, तर चला बघूया. सुट्टी दिवशीसुद्धा आराम नसतो. घड्याळाच्या काठ्यांकडे बघत आपल्याला सगळी कामं मॅनेज करावी लागतात. सॅटर्डेला प्रीतीचा क्लास हा संध्याकाळी असतो 6:30 वाजता, तर त्याला सोडायला जाण्यापूर्वी सगळी कामं ही संपवायची आहेत क्लिनिंगची. सुरुवात ही फॅनपासून केलेली आहे आम्ही. 3च फॅन आज क्लीन करणार आहोत बाहेरचे, 2 बेडरूममधले नाही. तर सुरुवातीला मी काय केलं की एक ओला कपडा घेऊन बकेटमध्ये पाणी घेतलं आणि छानपैकी फॅनवरती जी काही धूळ जमा झाली होती, डस्ट जमा झाली होती, ती पहिल्यांदा काढून घेतली. कोरड्या कपड्याने जर का आपण करायला गेलो तर ती सगळी धूळ पुन्हा खाली फर्निचरवरती उडते, म्हणून ती तिथल्या तिथेच ओल्या कपड्याने टिपून घ्यायची आहे. आणि दोघांनी मिळून आम्ही ही सगळी क्लिनिंग केलेली आहे. तर माझ्याकडं काम होतं की पहिल्यांदा ओल्या कपड्याने सगळी धूळ काढणं आणि त्यानंतर जे काही सोप लिक्विड यूज करून क्लिनिंग आहे ते आहो करणार आहेत. इथे मात्र किचनमधले हे जे काही 2 फॅन आहेत ना, यावरती जी काही डस्ट जमा झालेली असते त्यावरती पुन्हा तेलकटपणासुद्धा आलेला असतो, म्हणजे थोडीशी इथली ना धूळ वेगळी असते, चिवट असते, तेलकट असते, कारण किचनमधले हे फॅन आहेत. त्यातल्या त्यात हा जो साईडचा फॅन आहे तो जरा बरा असतो, पण मेन गॅसच्या वरती जो आहे तो फारच तेलकट झालेला असतो. तर इथे मी सीफ यूज करते आणि या सीफनी तेलकट चिवट जे काही असतं ना लागलेलं ते पटकन निघून जातं. तर लावून द्यायचं फॅनला, थोडा वेळ ठेवून द्यायचं आणि नंतर कपड्यानी पुसून घ्यायचं. छान निघतात फॅन अगदी. फॅन क्लिनिंग झाल्यानंतर इथे फक्त आता ही डायनिंग टेबलवरची हँगिंग लॅम्पच राहते, तर तिलासुद्धा क्लीन करायचं सुरू आहे. आणि बघू शकता ही सगळी इथली क्लिनिंग आहोंनीच केलेली आहे. यानंतर मात्र माझा टर्न आहे. आता आम्ही आलो आहोत मेन एंट्रन्सला. म्हटलं आता क्लिनिंगला सुरुवात केलीच आहे तर बाहेरची सुद्धा करून घ्यावी, कारण खूप दिवस झालं ही क्लिनिंग झालेलीच नव्हती. अगदी ओल्या कपड्यांनी, म्हणजे मी त्यामध्ये थोडंसं सोप लिक्विड टाकते आणि छान हे लगेचच क्लीन होतं. या नेमप्लेटबद्दलसुद्धा खूप क्वेरी होत्या, तर ही नेमप्लेट हँडमेड आहे. माझ्याच एरियातील एका शॉपमधून ही बनवून घेतलेली आहे. आणि हे जे काही लेटर्स आहेत हे लेझर कटिंगनी केलेले नाही आहेत, तर हे प्रॉपर हँडमेड आहेत, त्यामुळेच ती थोडीशी मला कॉस्टलीसुद्धा पडलेली आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये आज प्लॅन होता मिसळचा.
आज कट आलाच पाहिजे.
मी असं बोलल्यानंतर आहो काय बोलतात माहिती आहे, की म्हणे तेलच नाही टाकत तू त्यामध्ये, तर कसा कट येईल तुझ्या मिसळीला, बाहेरच्या मिसळमध्ये किती तेल असतं. तर मैत्रिणीनो, ही अशा पद्धतीनं माझी मिसळ झाली होती. खरंच बाहेरच्यासारखा मिसळीला माझ्या कट येत नाही, तिखटसुद्धा कमी टाकलेलं असतं आणि तेलसुद्धा कमी असतं I think, त्यामुळं नाही येणार कट. हा तेलाचाच असतो आणि तितकंसं तेल माझ्याकडून नाही पडत.
इतकं तिखट लागलंय ना, आणि तिखट लागल्यानंतर आता आहोंना मी म्हैसूर पाक आणायला पाठवतीये. सुरू आहे माझं खाणं सुरू आहे, अजून संपत आलंय. हा पटकन ये धनी. आणि ना आम्ही ही कोणती सिरीज बघतोय माहितीये? एक खूप चांगली सिरीज आहे ही वेब सिरीज आणि नाव आहे the good doctor. मस्त आहे एकदम. प्रितिश, आपला कितवा सीझन चालू आहे?
सीझन 2 एपिसोड 13.
सीझन 2 एपिसोड 13 चालू आहे. आम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही बघतो. मस्त आहे. डॉक्टर लोकांना तर फारच आवडली असणार ही series. Only surgery surgery surgeries आहेत यामध्ये. चलो.